त्यानंतर तुम्हाला मी आता पॅटर्न दाखवतो. पॅटर्न बघा किती सुंदर झालंय. ब्लाऊजची फिटिंग बघा किती सुंदर ब्लाऊज बसलेला आहे, प्रिन्सेस कट आहे. हा जो छातीचा फोफ आहे हा किती व्यवस्थित आलेला आहे. Hello friends, welcome ladies fashion club, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज खूप सारे कॉल केले मला आणि कमेंटमध्ये पण भरपूर सारे कमेंट आले. आज ऑनलाईन क्लासमध्ये पण एकच प्रश्न विचारला गेला की दादा गळा डीप घेतल्याच्यानंतर शोल्डर उतरतं, काय करायला हवं? आणि शोल्डर जर 10च्या पुढं, गळा जर 10च्या पुढे असेल तर शोल्डर उतरतच उतरतं. प्रिन्सेस कट ब्लाऊज असलं तरी उतरतं, कटोरी ब्लाऊज असलं तरी उतरतं. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे त्याच्या मागचं रिझन काय आणि मी तुम्हाला एक पॅटर्न बनवून दाखवणार आहे. 11 इंचाचा गळा आहे. 11 इंचाचा गळा बनवल्यानंतर प्रिन्सेस कट मध्ये ब्लाऊज तुम्हाला मी ब्लाऊज घातल्यानंतर सुद्धा किती परफेक्ट बसला, गळा उतरतो की नाही उतरतो, का नाही उतरत हे मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. त्यामुळे प्लीज तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये भरपूर काही शिकायला भेटणार आहे. ब्लाऊजचं पॅटर्न कटिंग करताना किती छान पद्धतीने कटिंग करून कसं आपण त्याला आपलं डोकं चालवून कशा पद्धतीनं कस्टमरला ब्लाऊज बनवून द्यायचे. ज्यावेळेस साडी एका कलरची असेल, हेवी साडी असेल, महागातली साडी असेल, त्या साडीला जर कॉन्ट्रास्ट कलर नसेल, लेस लावायची नसेल, कशा पद्धतीने आपण पॅटर्न बनवायचे, कशा पद्धतीने डिझाईन बनवायची आणि डीप गळा घेऊन नॉड न लावता परफेक्ट फिटिंग कशी काय आली ब्लाऊजची, याच्यामागे रिझन काय, या सगळ्या गोष्टी मी आज तुम्हाला सांगणार आहे, शिकवणार आहे. तो सो प्लीज तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. ह्या 5 मिनिटाच्या व्हिडिओतून तुम्हाला बरंच काही शिकायला भेटू शकतं. रात्रीचे 12-1 वाजलेले जवळजवळ, आत्ताच तो ब्लाऊज आपला तयार झालेला आहे आणि आता मी त्यांना त्या ब्लाऊजची फिनिशिंग न करताही तुम्हाला तो ब्लाऊज मी कशा पद्धतीने झाला ते दाखवणार आहे आणि पॅटर्न कसं बनवलं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आधी बघूया आपण पॅटर्न कसं बनवलं आणि नंतर शेवटी व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला तो ब्लाऊज घातल्यानंतर कसा बसला आणि फिटिंग कशी, तर बघूया आपण पॅटर्न कशा पद्धतीने बनवलं आणि साडी कशी होती ती. तर आपण आज ह्या साडीचा ब्लाऊज आहे तो शिवणार आहे. ही साडी 9 ते 10 हजार रुपये किमतीची आहे. नवरीची साडी असल्यामुळं त्यांची रिक्वायरमेंट होती की गळा डीप हवा आहे, नॉट नको आहे आणि ह्या कपड्यामध्येच तुम्ही छान पॅटर्न करा काहीतरी, जेणेकरून आम्हाला लग्नासाठी ब्लाऊज घालायचा आहे. दुसरी गोष्ट अशी होती की आपण लेस लावू शकत नाही, लेस लावली तर त्याचं गेटअप जाईल आणि दुसरा कुठला कलर कॉन्ट्रास्टचा यूज करू शकत नाही. त्यासाठी आपण कशा पद्धतीने डोकं लावलं आणि कसं पॅटर्न बनवलं तुम्हाला दाखवतो. आपण काय केलेलं आहे, स्लीव्ह अशा एका साईडला ठेवलेले आहेत कटिंग करताना, ब्लाऊज दुसऱ्या बाजूनी ब्लाऊज पूर्ण बसवलेला आहे आणि स्लीव्ह एका साईडनी ठेवल्यामुळे हे बाई इथे थोडासा काट उरलेला आहे आपला. तर हाच काट यूज करून कशा पद्धतीने आपण लग्नाला त्यांना शोभून दिसन असं पॅटर्न तयार करायचंय आणि ते कसं केलं हे मी तुम्हाला सविस्तर सांगतो. तर ही आपली बॅक साईड आहे, पाठीमागचा गळा 11 इंच आहे आणि आपला खाली जो काट उरलेला आहे तो लावायचा आपण 3 ते 4 इंचचा आपण काट तयार करून लावायचा. पण डिझाईन कशी करायची आपल्याला, हा जो काट आहे त्याला वरच्या बाजूला असं राऊंड राऊंड सर्कल आहे, तर आपण गळाही तसंच पद्धतीने कापायचा आहे. हे इथून वरती आपल्याला गळा कापायचा, आपलं गळ्याचं माप जे आहे 11 इंच आहे, तर वरच्या बाजूला आपल्याला गळा रुंदी जी आहे ती आपण 2.5 इंच ठेवायची आणि 2.5 इंचानंतर आपल्याला असा एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आधी.
अशा पद्धतीनं एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि हा बॉक्स तयार झाला की याच्यामध्ये आपल्याला हा बॉक्स जो तयार केला हा मी फक्त गळ्याची मार्किंग टाकली, पण तुम्ही हे जे मी सर्कल करणार आहे आता याला, हे तुम्ही शेवटपर्यंत कापून घ्यायचे, सेपरेट कापून घ्यायचे, त्यानंतर गळा पलटी करायचा आहे. हे छोटे छोटे घ्यायचे, जसं स्लीव्हजला आहे त्याच पद्धतीने आपल्याला हे छोटे छोटे सर्कल घ्यायचे. तुम्हाला मी कट करून दाखवतो बघा. हे जे सर्कल आहेत हे एकदम छोटे छोटे घ्यायचे, जास्त मोठे घ्यायचे नाही. आणि हे सर्कल मी इथे मधून कापतोय गळ्याच्या उंचीपासून, पण तुम्ही शेवटपर्यंत कापा, कारण मी गळ्याची उंची याच्यासाठी ठेवलेली आहे, कारण पाठीमागचा जो पोर्शन आहे तो आपल्याला हवा असतो मापासाठी. पण मी आता सगळं सरळ कापल्यानंतर गळा पलटी केल्याच्या नंतर कसं डिझाईन तयार केली कसं दिसतो, तर अशा पद्धतीनं आपला गळा कटिंग झालेला आहे. तर हा जो गळा आहे तो आपल्याला शेवटपर्यंत आता कापून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपला गळा पलटी करायचा आहे. ते बघा नम्रतेने गळा पलटी करून घेतलेला आहे. हे बघा ही पलटी करते, किती छान फिनिशिंगमध्ये काम करते बघा. असं तुम्ही स्वतः फिनिशिंगमध्ये काम करत जा, जेणेकरून ब्लाऊजचे रेट आपल्याला पाहिजे तसे घेता येतात, आपलं काम चांगलं असेल तर. ते बघा हा असा आपला गळा पलटी झालेला आहे. हे बघा ही सुद्धा बाजू त्यांनी व्यवस्थित पलटी करून घेतलेली आहे. आणि आता काय करायचं बघा तुम्हाला मी पुढे सांगतो. गळा पलटी झाल्याच्या नंतर हे बघा हा आपण कपडा ठेवलेला आहे पॅटर्नसाठी मापाला. ज्यावेळेस आपण काट लावणार त्यावेळेस ह्याच मापावरती आपल्याला काट लावायचा आहे, जेणेकरून ब्लाऊजच्या शोल्डरवरती आणि गळ्यावरती जास्त परिणाम होणार नाही, कारण जे मेजरमेंट आपण परफेक्ट ठेवलं होतं त्याच मेजरमेंटवरती पाठीचा भाग आला पाहिजे. त्याच मेजरमेंटवरती जर आला तर आपल्या शोल्डर उतरणार नाही, जास्त गळा ब्रॉड होणार नाही. अंदाजे कधीच लावायचं नाही असं पॅटर्न असेल तर. नेहमी मध्ये जो कटिंग केलेला कपडा आहे हा नेहमी ठेवायचा. याला दोन्ही साईडने असं कॅनव्हास आपल्याला कापून घ्यायचं आणि हे कॅनव्हास आपल्याला एका अस्तरवरती प्रेसने चिटकवून घ्यायचं आहे. तर हे बघा इथे आपण असं चिटकवून घेऊया, प्रेस करून घेऊया. त्यानंतर प्रेस करून झाल्याच्यानंतर आपण काय करायचं बघा, त्या पॅचला दोन्ही साईडने आपल्याला सरळ टीप मारून पलटी करून घ्यायचं आहे आणि तयार पॅच करून घ्यायचं आहे, त्याच्यावरती आपल्याला ती बॉर्डर लावायची आहे. तर अशा पद्धतीने आपण काय करूया, आधी ब्लाऊज सॉरी ती जी बनवली आपण तो पॅच तो पलटी करून घेऊया. त्यानंतर हे बघा हा जो काट आहे हा आपण वरच्या बाजूला जे राऊंड राऊंड शेप आहे ते वरच्या बाजूला ठेवायचं आहे आणि खालच्या बाजूने फोल्ड करून आपल्याला टीप मारायची. टीप मारताना डायमंडमुळे जरा व्यवस्थित आणि सांभाळून मारत जा, जेणेकरून साडीचा कपडा फाटणार नाही किंवा सुईला किंवा आपल्या मशीनला काही प्रॉब्लेम होणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला काट लावून घ्यायचा आहे. ते बघा आपला आता काट लावून झालेला आहे. काट लावून झाल्याच्या नंतर किती छान गेटअप आलेलं आहे. ते जो काट आहे त्याला आपण कॅनव्हास लावलेलं खालून, त्यामुळे खूप छान गेटअप आलेला आहे. कॅनव्हास लावायचं कारण असं आहे की साडी खूप हेवी आहे, वजनदार आहे, त्याच्यामुळे कॅनव्हास लावलं तर त्याला सपोर्ट भेटतो, त्यामुळे मी त्याला कॅनव्हास लावून घेतलेला आहे. आता याचा सेंटर आपल्याला घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला असा सेंटर घ्यायचा आहे जो आपण पॅच तयार केला तो, आणि त्या सेंटरवरती जे मापाचा हा जो तुकडा आहे पाठीमागं आपण ठेवला होता कटिंग करून, हा याच्यावरती असा 5 नंबर टीप मारून स्टिच करून घ्यायचा, त्याचा सुद्धा सेंटर घ्यायचा आहे. आणि हा जो तुकडा आहे आपण त्या मापावरती ज्यावेळेस आपण बरोबर पॅटर्नचा काट लावू त्यावेळेस शोल्डर उतरत नाही, कारण शोल्डर हे आपल्याकडनं ब्रॉड झालेलं नाहीये. तुम्ही ज्यावेळेस अंदाजे लावणार त्यावेळेस ते ब्रॉड होतं किंवा क्रॉस होतं, त्याच्यामुळे शोल्डर उतरण्याचे पण प्रमाण वाढतं. त्यासाठी हा जो पॅच असतो पाठीमागचा हा मापासाठी नेहमी ठेवायचा आहे. तर इथे आपण बरोबर ते बघा, हे बघा जसं मी कसं एकदम परफेक्ट जिथे माप आहे 1.25 इंच आपलं फोल्डमध्ये गेलेलं आहे तेवढं सोडून ॲक्युरेट आपलं जिथे ठेवलंय आपण तिथून टीप मारून घ्यायची पूर्णपणे. दोन्ही साईडला अशा पद्धतीनं टीप मारायची आपल्याला. त्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आपला जो गळा आहे तो अजिबात ब्रॉड झालेला नाहीये, एकदम सरळ आणि जसा आपण पाठीमागचा पॅच कटिंग करायच्या आधी होता सेम तसाच आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे दोन्ही साईडला दोन पार्ट जोडून घ्यायचे. आता हे पार्ट जोडल्याच्या नंतर मी हा ब्लाऊज आपण डमीला घालतो बघा, तुमच्या लक्षात येईल घातल्याच्या नंतर किती छान फिटिंग या ब्लाऊजची आलेली आहे. ब्लाऊजची फिटिंग बघा किती सुंदर ब्लाऊज बसलेला आहे, प्रिन्सेस कट आहे. हा जो छातीचा पफ आहे हा किती व्यवस्थित आलेला आहे. गळा पुढचा बघा आणि फिटिंग बघा, कुठेही ब्लाऊज उठलेला नाहीये. ही जी आपली डमी याला स्लीव्ह नसल्यामुळे हे तुम्हाला असं तरंगताना दिसत असेल, त्याचं रिझन एवढंच आहे की त्याला स्लीव्ह नाहीये म्हणून हे स्लीव्ह मोकळे आहेत. पण बाकीचा जो ऑल ओव्हर बॉडीचा ब्लाऊज आहे तो कशा पद्धतीने बसलाय हे तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल. त्यानंतर तुम्हाला मी आता पॅटर्न दाखवतो. पॅटर्न बघा किती सुंदर झालंय, हे बघा किती सुंदर पॅटर्न झालेलं आहे. कुठेही तुम्हाला रिंकल वगैरे दिसणार नाही, कुठेही तुम्हाला उठलेला किंवा असा उचकलेला ब्लाऊज दिसणार नाही. पाठीमागचा गळा तुम्हाला मी मोजून दाखवतोय, तुम्हाला मी ह्या साईडने दाखवतो. इथे शोल्डर आहे आपलं आणि इथून आपण जर गळा मोजला तर कंप्लीट 11 इंचाचा आपला गळा आलेला आहे. त्यानंतर आपल्या ब्लाऊजची उंची सुद्धा परफेक्ट 14 इंच आलेली आहे. तर हा एवढा सुंदर ब्लाऊज बसलेला आहे, तुम्हाला कुठेही शोल्डर असं उठलेलं किंवा कुठं असं अजिबात दिसणार नाही, तो कुठं गॅप दिसणार नाही, या साईडला गॅप दिसणार नाही. फ्रंट साईडला सुद्धा बघा, इथं रिंकल मध्ये सुद्धा तुम्हाला कुठं आर्मोल मध्ये सुद्धा तुम्हाला कुठं गोळा झालेला ब्लाऊज दिसणार नाही. रिझन तुमचं हे आहे की तुम्ही मेजरमेंट कसं घेता. आता तुम्हाला मेजरमेंटचा प्रॉब्लेम दाखवतो मी. तुम्ही ज्यावेळेस प्रिन्सेस कटचं माप घेता ना तर तुम्हाला मी अपेक्स पॉईंट घ्यायला सांगतो. अपेक्स पॉईंट म्हणजे काय, छातीचा जो सेंटर असतो तो सेंटर आपला परफेक्ट असतो ब्लाऊज मध्ये, प्रिन्सेस कट मध्ये, तर तुमची छातीमध्ये ब्लाऊज एकदम परफेक्ट असतो. हा सेंटर एकदम बरोबर घ्यायचा, जसा हा सेंटर जसा 9 इंचाचा आहे तसा तुम्ही छातीचा सेंटर एकदम परफेक्ट घेतला पाहिजे. त्यानंतर हे जे माप असतं छातीमधलं हे सुद्धा खूप महत्वाचं असतं. हे जे माप आहे हे दोन्ही छातीच्या मध्ये किती अंतर आहे हे खूप महत्वाचं असतं, हे सुद्धा मी कटिंग मध्ये तुम्हाला शिकवणार आहे. त्यानंतर हा जो पोर्शन आहे हा प्रत्येक ब्लाऊजला आपण 3.5, 4, 3.25 ठेवतो, तो सुद्धा कशा पद्धतीने ठेवला जातो. आणि शोल्डर उतरण्यामागचं सगळ्यात महत्वाचं रिझन जे असतं ते तुमचं आर्मोलचं माप. तर कसा वाटला ब्लाऊज, कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण पुढे तुमच्यासाठी खूप महत्वाच्या गोष्टी मी शिकवणार आहे. तुम्ही सबस्क्राईब करून ठेवलं तर ती नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळेल, तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. भेटू आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.